बृहदारण्यक उपनिषद हे नाव ऐकलं की अनेकांना वाटतं की हा काहीतरी खूप क्लिष्ट तात्विक ग्रंथ असणार. पण खरं सांगायचं तर हे उपनिषद म्हणजे एका प्रवासाची कथा आहे. आणि हा प्रवास साधासुद्धा नाहीये. हा प्रवास आहे बाहेरच्या कर्मकांडांपासून सुरू होऊन थेट आपल्या आत, आपल्या अस्तित्वाच्या मूळ गाभ्यापर्यंत पोचण्याचा, म्हणजेच आत्मज्ञानापर्यंतचा.
तर मग याच प्रवासाची सुरुवात एका खूप मूलभूत प्रश्नानं करूया. विचार करा की आयुष्यातला सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाचा प्रवास हा बाहेरच्या जगातला नसून तो आपल्या आतला असेल तर काय वाटेल? हे उपनिषद आपल्याला बरोबर त्याच आतल्या वाटेवर घेऊन जातं.
आणि बघा, याची सुरुवातच किती जबरदस्त आहे. अश्वमेध यज्ञ. आपल्याला माहिती आहे की हा एक खूप मोठा विधी आहे. पण इथे त्याला पूर्णपणे एका वेगळ्याच नजरेतून पाहिले. इथे यज्ञाचा घोडा म्हणजे फक्त एक प्राणी नाही, तर साक्षात हे संपूर्ण विश्व आहे. कल्पना करा, त्या घोड्याचं डोकं म्हणजे पहाट, त्याचे डोळे म्हणजे सूर्य, त्याचा श्वास म्हणजे वारा. म्हणजे काय, तर एक साधा कर्मकांड विधी थेट एका वैश्विक ध्यानात बदलतो. एक असा अनुभव जिथं आपण स्वतःला ह्या अख्ख्या ब्रह्मांडाशी जोडून घेतो.
ठीक आहे, पण मग प्रश्न येतो की या आंतरिक प्रवासाची गरजच काय आहे? तर याचं उत्तर आहे, कारण आपण ज्या जगात राहतो ना, ते जग मुळातच द्वैतावर, म्हणजे दुहेरीपणावर आणि एका मूलभूत भुकेवर टिकून आहे.
हे उपनिषद आपल्याला सृष्टीच्या सुरुवातीला घेऊन जातं. तेव्हा काहीच नव्हतं, सगळं काही मृत्यूने व्यापलेलं होतं. आता हा मृत्यू म्हणजे काय, तर उपनिषद म्हणतं अश्नाया म्हणजे भूक. आणि मग त्या भुकेने, त्या मृत्यूने एक इच्छा केली की मला एक शरीर हवं आहे. आणि बस, या एका इच्छेतूनच मान, पाणी, पृथ्वी, म्हणजेच ज्याला आपण नाम, रूप आणि कर्म म्हणतो, ते हे अख्खं जग जन्माला आलं.
आणि गंमत म्हणजे हे द्वैत, हा संघर्ष काही फक्त बाहेरच्या जगात नाहीये, तो आपल्या प्रत्येकाच्या आत सतत सुरू असतो. जणू काही देव आणि असुरांचे एक युद्धच सुरू आहे. देव म्हणजे काय, तर आपले चांगले दैवी विचार, आणि असुर म्हणजे आपल्या नैसर्गिक प्रवृत्ती, ज्या सतत इंद्रिय सुखाच्या मागे धावतात. आणि याच असुरांनी आपल्या वाणीला, डोळ्यांना, कानांना स्वार्थाने किंवा पापाने ग्रासून टाकलंय. म्हणूनच तर आपण कधीकधी नको ते बोलतो, नको ते पाहतो आणि ऐकतो.
बरं, मग या सततच्या आतल्या लढाईत जिंकायचं कसं? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि याचं उत्तर साधकाच्या प्रवासाला एक निर्णायक वळण देतं. चला तर मग शोधूया या विजयाचं रहस्य.
जेव्हा देवांना असुरांवर काही केल्या विजय मिळवता आला नाही, तेव्हा त्यांना एका वेगळ्याच शक्तीचा शोध लागला. ती शक्ती होती मुख्य प्राण. ही आपली मूलभूत जीवनशक्ती आहे, आपल्या अस्तित्वाचं सार. बघा, आपली इंद्रिय स्वार्थाने खराब होऊ शकतात, पण प्राण तो पूर्णपणे शुद्ध आहे, निर्लेप आहे. त्याला कोणतीही आसक्ती, कोणतंही पाप शिवूच शकत नाही.
आणि यामागची कल्पना किती सुंदर आहे बघा. प्राण म्हणजे जणू काही एक अभेद्य खडक आणि आसक्ती, स्वार्थ हे जे असुर आहेत ना, ते म्हणजे मातीचे गोळे. आता काय होणार? हे मातीचे गोळे त्या खडकावर आदळताच स्वतःच फुटून जाणार, नष्ट होणार. प्राणासमोर ते टिकूच शकत नाहीत.
हाच आहे तो आतला विजय मिळवण्याचा खरा मार्ग. चला, आता आपण या उपनिषदाच्या अगदी हृदयापर्यंत, म्हणजे त्याच्या गाभ्याशी पोहोचतोय. इथं एक संवाद आहे ज्यातून अमरत्वाचा खरा अर्थ समोर येतो आणि भौतिक संपत्तीचं मूल्य नेमकं काय यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. ही गोष्ट आहे महर्षी याज्ञवल्क्य आणि त्यांची पत्नी मैत्रेयी यांची. तर याज्ञवल्क्यांनी ठरवलं की आता गृहस्थाश्रम सोडून संन्यास घ्यायचा आणि जाण्याआधी त्यांनी आपली सगळी संपत्ती आपल्या दोन पत्नींमध्ये वाटून देण्याचं ठरवलं.
पण जेव्हा याज्ञवल्क्यांनी मैत्रेयीला तिचा वाटा देऊ केला, तेव्हा तिने संपत्ती घेतली नाही. उलट तिने एक प्रश्न विचारला आणि हा असा प्रश्न होता जो हजारो वर्ष झाली तरी आजही तितकाच महत्त्वाचा आहे. तिने विचारलं, जर ही अख्खी पृथ्वी संपत्तीने भरलेली जरी माझी झाली, तर त्यातून मला अमरत्व मिळेल?
याज्ञवल्क्यांचं उत्तर बघा, एकदम स्पष्ट, थेट. ते म्हणाले, नाही, अजिबात नाही. तुझं आयुष्य श्रीमंत लोकांसारखं सुखसोयींनी भरून जाईल, पण संपत्तीने अमरत्वाची आशा करणं म्हणजे वेडेपणा आहे. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की खरा मोक्ष हा संपत्तीने किंवा कर्मकांडाने नाही, तर त्यागाने मिळतो. आणि मग याज्ञवल्क्य एक असं रहस्य सांगतात जे प्रेमाची सगळी व्याख्याच बदलून टाकतं. ते म्हणतात की आपण पत्नीवर, मुलांवर किंवा संपत्तीवर प्रेम करत नाही, नाही, आपण खरं तर प्रेम करतो ते त्या सगळ्यांमध्ये असलेल्या आपल्याच आत्म्यावर. म्हणजे प्रत्येक प्रेम हे शेवटी आत्म्याचं आत्म्यासाठीच असलेलं प्रेम आहे. त्यामुळे बाकी सगळं दुय्यम आहे. प्रेमाचा खरा केंद्रबिंदू फक्त आत्माच आहे. बरं, आत्म्याच्या याच शोधातून आपण आता अंतिम सत्याकडे जातोय, म्हणजेच अद्वैत, किंवा ज्याला आपण एकत्व म्हणतो त्या अनुभवाकडे. चला तर पाहूया हे एकत्व नेमकं आहे तरी कसं. याज्ञवल्क्य हे समजवण्यासाठी एक खूप सुंदर उदाहरण देतात. ते म्हणतात, मिठाचा खडा घ्या आणि पाण्यात टाका. तो पूर्णपणे विरघळून जातो, बरोबर? आपण त्याला वेगळं काढू शकत नाही, पण त्या पाण्यातला एक थेंब जरी घेतला तरी तो खारटच लागतो. अगदी तसंच आपला वैयक्तिक आत्मा त्या अनंत ब्रह्मतत्वात विलीन होतो आणि मग तिथं आत बाहेर, मी तू असा कुठलाच भेद उरत नाही. उरतं ते फक्त शुद्ध अखंड चैतन्य.
अजून एक उदाहरण आहे दुंदुभीचं, म्हणजे ढोलाचं. विचार करा, जेव्हा ढोल वाजतो तेव्हा त्यातून वेगवेगळे आवाज येतात. पण आपण त्या आवाजांना हवेत पकडू शकतो का? नाही. ते आवाज समजून घ्यायचे असतील तर आपल्याला तो ढोलच हातात घ्यावा लागेल. अगदी तसंच या जगात ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी दिसतायत ना, ही सगळी नावं, ही सगळी रूपं, ही त्या एकाच मूळ सत्याचे, ब्रह्माचे आविष्कार आहेत.
आता हे सगळं ऐकून मैत्रेयी गोंधळून जाते. ती म्हणते, तुम्ही तर मला आणखीनच संभ्रमात टाकलंय. यावर याज्ञवल्क्य तिला शांतपणे समजावतात.
ते म्हणतात की आत्मसाक्षात्कार झाल्यावर जाणणारा आणि जाणण्याची वस्तू यातला फरकच संपून जातो. बघा, जोपर्यंत द्वैत आहे, म्हणजे दोन गोष्टी आहेत, तोपर्यंतच एक जण दुसऱ्याला पाहतो, ऐकतो, जाणतो. पण विचार करा, जेव्हा सगळंच आत्मा बनतं तेव्हा कोण कोणाला पाहणार आणि कशाच्या साह्याने पाहणार?
मग प्रश्न उरतो की त्या अंतिम सत्याला शब्दात कसं पकडायचं? उपनिषद म्हणतं हे शक्यच नाही. आपण फक्त नेती नेती म्हणजे हे नाही, हे नाही असं म्हणून ते काय नाही आहे हे सांगू शकतो. ते शरीर नाही, मन नाही, बुद्धी नाही. थोडक्यात काय, तर जे काही आपण आपल्या इंद्रियांनी जाणू शकतो ते ब्रह्म नाही. ते या सगळ्याच्या पलीकडचं एक अविनाशी तत्व आहे.
आणि मग याज्ञवल्क्य तो अंतिम प्रश्न विचारतात, एक असा प्रश्न जो ऐकल्यावर आपण निशब्द होतो. ते विचारतात, विज्ञातारम अरे केन विजानियात. याचा अर्थ, अरे मैत्रेयी, जो स्वतःच जाणणारा आहे त्याला जाणण्यासाठी दुसरं साधन कुठून आणणार?
बरं, या सगळ्या ज्ञानाचं, या संपूर्ण प्रवासाचं अंतिम ध्येय काय आहे? त्याचं फळ आहे अभयम, म्हणजेच परमनिर्भयतेची अवस्था.
आपल्याला भीती का वाटते, कधी विचार केलाय? उपनिषद सांगतं, द्वितीयात भयम भवती, म्हणजे जेव्हा आपल्याला दुसऱ्या कशाचं तरी अस्तित्व जाणवतं तेव्हाच भीती निर्माण होते. पण विचार करा, जेव्हा ही जाणीव होते की माझ्या आत्म्याशिवाय दुसरं काही अस्तित्वातच नाही, सगळं काही एकच आहे, मग भीतीला जागाच कुठे उरते? हीच आहे ती अभयम अवस्था.
तर असा आहे हा संपूर्ण प्रवास. याची सुरुवात होते बाह्य कर्मापासून, मग देव असुरांच्या संघर्षातून वाटचाल करत, भौतिक सुखांचा त्याग करून शेवटी मिठाच्या खड्यासारखा त्या अंतिम ज्ञानामध्ये विरघळून जाण्याचा हा एक स्पष्ट मार्ग आहे.
आणि या अख्ख्या प्रवासाचं सार आपल्याला एका प्रार्थनेत मिळतं, असतो मा सद्गमय, म्हणजे मला असत्याकडून, या द्वैताच्या जगातून सत्याकडे, त्या एकत्वाकडे ने. तमसोमा ज्योतिर्गमय, मला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे ने. आणि मृत्युर्मा अमृतम गमय, मला मृत्यूच्या म्हणजेच या आसक्तीच्या बंधनातून अमरत्वाच्या अनुभवाकडे घेऊन चल.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा हा प्रवास म्हणजे बाहेर कुठेतरी दूरवर जाणं आहे की जो प्रकाश नेहमीच आपल्या आत होता, फक्त त्याची जाणीव करून घेणं आहे? यावर थोडा विचार करायला हरकत नाही.